हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन. सायंकाळी 5:55 नंतर कार्तिक मासाला सुरुवात होईल. पक्ष कृष्ण. सायंकाळी 5:55 नंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो, तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. सायंकाळी 5:55 नंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजची चित्रा नक्षत्र आहे. रात्री 10 वाजेनंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. उत्तर रात्री 3:16 नंतर प्रीती योगाला सुरुवात होईल आणि सायंकाळी, क्षमा करा, करण मित्रांनो नागकरण आहे. सायंकाळी 5:55 नंतर किस्तुघ्न करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना ही साडेसाती शुभ जाणार का अशुभ हे आपल्याला ज्योतिषी समजावून सांगतील आपल्या कुंडलीच्या माध्यमातून. मित्रांनो, अशुभ असेल तरच आपण शनी देवतेची सेवा करायची, धार्मिक सेवा. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:36 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:11 असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती जाणून घेऊया मित्रांनो. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणताही ग्रह अस्तंगत नाही. वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह हा 13 जुलैपासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबरपर्यंत वक्री असणार आहे. तर शनिदेव हा आपल्या जातकांना वक्रीपणाचे काय फळ देणार आहे हे देखील कुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषी आपल्याला समजून सांगतील. मित्रांनो, मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी सहस्रानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायनी शरद ऋतू अश्विन मासे कृष्ण पक्षे भौम वासरे चित्रा नक्षत्रे विष्कंभ योगे नागकर्णे अमावस्या शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी 5:55 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, यंदाच्या दिवाळी महापर्वात महत्त्वाचे पूजन म्हणजे लक्ष्मीपूजन असते. मित्रांनो, हे लक्ष्मीपूजन आपण मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी करणार आहोत. यासाठी मुहूर्त दिले ती लक्ष्मीपूजन मुहूर्त वेळ स्थानिक सूर्यास्त अधिक 2 तास 24 मिनिट. जो वेळ येईल त्या वेळेपर्यंत आपल्याला हे लक्ष्मीपूजन करायचे आहे. मुंबईसाठी ही वेळ 8:35 रात्रीची असणार. यातही आपल्याला जर स्थिर लग्नावर लक्ष्मीपूजन करायचे असेल, वृषभ लग्न हे स्थिर लग्न आहे, तर यासाठी मुहूर्त रात्री 7:40 पासून ते रात्री 9:40 पर्यंत मुंबई भागासाठी. तर हा 2 तासाचा काळ आहे. या 2 तासाच्या काळात आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. शिवलिखित मुहूर्त आपल्याला हवे असेल, कारण पंचांग शुद्धी नाही मंगळवार असल्यामुळे, तर रात्री 7:45 पासून ते रात्री 9:17 पर्यंत हा पहिला योग झाला शिवलिखित मुहूर्ताचा. आणि दुसरा योग जो आहे तो रात्री 10:50 पासून ते उत्तर रात्री 3:30 पर्यंत असणार आहे.
आज अमावस्या असल्याने कोणत्याही इतर धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहिताच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दर्श अमावस्या आहे. या अमावस्याच्या काळामध्ये आपल्याला दर अमावस्येच्या काळात जे काही धार्मिक कर्मकांड करायचे असते ते मी स्वतंत्र व्हिडिओमध्ये दिलेले, तो व्हिडिओ आपण पाहू शकता मित्रांनो. पूजाविधी आणि नियम दोन्ही दिलेले आहेत. मित्रांनो, अलक्ष्मी निस्सारण अर्थात लक्ष्मीपूजनामधला हा सर्वात महत्त्वाचा विधी आहे जो प्रथम सुरुवातीला करावा लागतो. अलक्ष्मी निस्सारण म्हणजे जुन्या लक्ष्मीला बाहेर काढायचे असते. मुहूर्त वेळी श्री गणेश, लक्ष्मी, नारायण, सरस्वती, कुबेर पूजन आपल्याला करायचे आहे मित्रांनो आपल्या घरी. मग विधिवत करा किंवा पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा किंवा स्वतः विधिवत करा, त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे मित्रांनो. अमावस्या श्राद्ध कर्म आहे. अमावस्या तिथीवर आपले आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धक्रम का अवश्य करायचे. पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे कोणत्याही नवीन यज्ञ या कर्मकांडाला आपण सुरू करू शकणार नाही, लहान असो मोठा असो. जे रेग्युलर आपण करतात तेच आपल्याला करावे लागणार आहे. राहुकाळ दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो मित्रांनो. कामाला यश देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण या वेळेमध्ये शक्यतो महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका. जे रेग्युलर आहे तीच करा, अन्यथा आपण दुसऱ्या इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्या कामात आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.